अविरत संघर्ष करत वाटचाल करणाऱ्या आणि प्रशासकीय सेवेचं स्वप्न पाहणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम तरुणाईला सप्रेम नमस्कार. मातोश्री अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचे प्रभारी राज्यपाल किंवा अतिरिक्त राज्यपाल जे आचार्य देवव्रत यांची नुकतीच नियुक्ती झाली आहे आणि त्यांचा शपथविधी काल परवा संपन्न झाला. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज या नवीन राज्यपालाविषयी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आमच्या मातोश्री अकॅडमी या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर मातोश्री अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग आपण आचार्य देवव्रत यांची पूर्ण माहिती पाहण्याचा प्रयत्न करू. आचार्य देवव्रत हे महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल झाले. सध्याचे राज्यपाल आचार्य देवव्रत हे मूळचे कुठले आहेत? गुजरात राज्याचे राज्यपाल आहेत. कुठले? गुजरातचे राज्यपाल आहेत. पण सप्टेंबर 2025 मध्ये त्यांनी महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार दिला. पहा, कसला कार्यभार दिला? अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेला आहे. ते एक शिक्षण तज्ञ आणि आर्य समाजाचे प्रचारक आहेत. कोणत्या समाजाचे? आर्य समाजाचे प्रचारक आहेत. त्याचबरोबर यांनी यापूर्वी गुजरात राज्याचे राज्यपाल गेले आहेत. जे महाराष्ट्राच्या शेजारी गुजरात राज्य आहे त्याचे सध्या ते राज्यपाल आहेत. परंतु महाराष्ट्राचे राज्यपाल कृष्णन राधाकृष्णन यांची, सॉरी, CP Radhakrishnan यांची उपराष्ट्रपती, भारताचे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली. त्यामुळे त्यांनी महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा राजीनामा दिला आहे आणि त्यांच्या जागेवर अतिरिक्त कारभार म्हणून आचार्य देवव्रत यांची नियुक्ती राष्ट्रपतींनी केली आहे. पहा, त्यांची नियुक्ती कुणाची? आचार्य देवव्रत यांची नियुक्ती 2019 मध्ये गुजरात राज्याच्या राज्यपालपदी झाली होती. याआधी ते गुरुकुल कुरुक्षेत्र विद्यापीठ हरियाणाचे कुलगुरू पण होते. पहा, कुठले? गुरुकुल कुरुक्षेत्र विद्यापीठ हरियाणा. समाजात सेंद्रिय शेती आणि व्यसनमुक्ती त्याचबरोबर आरोग्यविषयक उपक्रम राबवण्यासाठी हे आचार्य देवव्रत ओळखले जाते. त्याच्या पुढे पहा, त्यांचा जन्म कधी झालाय? 18 जानेवारी 1959 आणि ते मूळचे कुठले आहेत? हरियाणा राज्यातले आहेत. हरियाणा. लहानपणापासूनच त्यांचा कल वैद्यकीय परंपरा आणि संस्कृत अभ्यासाकडे, त्याचबरोबर योग अभ्यासाकडे पण होता. ते आर्य समाजाचे प्रचारक आहेत. कोणत्या? आर्य समाजाचे प्रचारक आहेत. दीर्घकाळ गुरुकुल कुरुक्षेत्र विद्यापीठ हरियाणा येथे कुलगुरू म्हणून काम केले. आत्ताच आपण मागं पाहिले ते हरियाणामध्ये गुरुकुल कुरुक्षेत्र विद्यापीठाचे कुलगुरू पण होते. त्याचबरोबर शिक्षणामध्ये त्यांनी चरित्र निर्मिती, पर्यावरण संवर्धन, संस्कार व भारतीय संस्कृती, इंडियन संस्कृती यावर जास्त भर दिलेला आहे. त्याच्या पुढे पहा, आचार्य देवव्रत विषयी आणखी काही माहिती सांगता येईल का? तर पहा, जुलै 1915 मध्ये, सॉरी जुलै 2015 मध्ये हिमाचल प्रदेशचे प्रथम राज्यपाल झाले. कुठले? त्यांची नियुक्ती पहिला सूट कुठं झाली? हिमाचल राज्याची. त्यानंतर पहा, जुलै 2019 मध्ये गुजरातचे राज्यपाल म्हणून त्यांची बदली झाली. कुठं? जुलै 2019 पासून. त्यानंतर पहा, सप्टेंबर 2025 मध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल अतिरिक्त कारभार आहे, म्हणजे कोणता अतिरिक्त? राष्ट्रपती एखाद्या राज्यपालाला अतिरिक्त राज्याचा राज्यपाल पदाचा कार्यभार देऊ शकते. त्याचप्रमाणे गुजरात राज्याचे हे आचार्य देवव्रत राज्यपाल आहेत, पण राष्ट्रपतीने त्यांना महाराष्ट्राचा अतिरिक्त कार्यभार दिलेला आहे राज्यपाल पदाचा. त्यानंतर काय, सेंद्रिय शेतीचा प्रसार, रासायनिक शेतीला पर्याय म्हणून ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचे. आचार्य देवव्रत हे सेंद्रिय शेतीसाठी पण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचे. महत्वाचं म्हणजे बा, व्यसन मुक्ती अभियान, समाजात तंबाखू, दारू आणि नशा याविरुद्ध त्यांनी प्रचार केलेला आहे. आरोग्य व योग प्रचार, योगाभ्यास आणि नैसर्गिक उपचार पद्धती याचा पण प्रसार आचार्य देवव्रत यांनी केला. त्याचबरोबर आणखीन त्यांच्याविषयी काही माहिती सांगता येईल का आपल्याला? तर तेव्हा काय, ग्रामीण भागात शिक्षण आणि संस्कार यावर विशेष भर दिला होता त्यांनी. ग्रामीण भागात शिक्षण आणि संस्कार यावर विशेष भर दिला होता. आचार्य देवव्रत यांनी आपल्या पदाची शपथ संस्कृत भाषेतून घेतली. हे समजात महत्वाचं आणि परीक्षेला येणारा PYQ आहे. पहा, कोणत्या भाषेतून आचार्य देवव्रत यांनी कोणत्या भाषेतून शपथ घेतली असं विचारलं जाईल. तर पहा, राज्यपाल भारतीय राज्यघटनेच्या कलम 159 नुसार जी शपथ घेतात ती आचार्य देवव्रत यांनी कोणत्या संस्कृत भाषेतून घेतली होती? कारण ते वैद्यकीय क्षेत्रात किंवा आर्य समाजाशी जोडले गेले असल्यामुळे किंवा त्यांच्यावर गुरुकुल पद्धतीचा पगडा असल्यामुळे आणि संस्कृतचे ते गाढे अभ्यासक असल्यामुळे त्यांनी महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची शपथ घेताना संस्कृत या भाषेचा वापर केला आहे. महत्वाचा प्रश्न आपल्या परीक्षेला इथून पुढे कधीतरी एक वेळेस का होईना येणारच आहे. त्यामुळं असं विचारलं की आचार्य देवव्रत यांनी कोणत्या भाषेतून शपथ घेतली, तर साहजिकच आपलं त्याचं उत्तर काय असेल, संस्कृत या भाषेतून त्यांनी शपथ घेतली. त्याच्या पुढे त्यांच्याविषयी काय आणखी माहिती बघता येईल का? पहा, हा आता संविधानिक दृष्ट्या आपण काही माहिती राज्यपाल या पदाविषयी काही माहिती आपण या व्हिडिओत पाहू. पहा, इथून पुढं राज्यपालाची नियुक्ती. राज्यपालाची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतात. कोण करतात? राष्ट्रपती. भारतीय राज्यघटनेचे कलम 153 नुसार प्रत्येक राज्यास एक राज्यपाल असेल अशा या कलमात तरतूद करण्यात आलेली आहे. आणि कलम 153 54च्या अनुषंगाने राज्यपाल राष्ट्रपती राज्यपालाची नियुक्ती करतात. त्यांचा कार्यकाळ सामान्यतः किती असतो? त्यांचा कार्यकाळ सामान्यतः 5 वर्ष असतो, पण राष्ट्रपतीच्या इच्छेनुसार त्यांना पदावरून दूर केले जाऊ शकते. राष्ट्रपतीची जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंतच ते पदावर राहू शकतात. राष्ट्रपतीला वाटलं यांची बडतर्फी करायची तर राष्ट्रपती केव्हाही बडतर्फी करू शकतात किंवा त्यांना घरी पाठवू शकतात. त्याच्या पुढे राज्यपाल पदाविषयी काय आणखी काय माहिती पहा. राज्यपाल पदाच्या पात्रता भारतीय राज्यघटनेचे कलम 157 यामध्ये भारतातल्या राज्यपाल जे राज्य आहेत त्यांच्या राज्यपालाची पात्रता दिलेली आहे, किमान पात्रता दिली कलम 157 मध्ये. त्यानुसार तो भारतीय नागरिक असावा, त्याने किमान 35 वर्ष पूर्ण केलेले असावे. किती? किमान 35 वर्ष. संसद किंवा राज्य विधिमंडळाचा सदस्य नसावा, म्हणजे संसदेचा, राज्यसभेचा किंवा लोकसभेचा सदस्य नसावा आणि राज्य विधानसभेचा पण विधिमंडळाचा म्हणजे विधानसभा आणि विधान परिषदेचा पण सदस्य नसावा. आणि कोणताही नफा मिळवून देण्याच्या पदावर म्हणजे लाभाचे पद त्याने धारण केलेले नसावे. त्याच्याबरोबर राज्यपाल पदाविषयी आणखी काय पहा. हा, राज्यपाल पदाची शपथ भारतीय कलम 159 मध्ये राज्यपाल पदाची शपथ दिलेली आहे. शपथ घेण्याची पहा, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश किंवा त्यांच्या अनुपस्थितीमध्ये वरिष्ठ न्यायाधीश राज्यपालांना शपथ देतात. राज्यपालांना शपथ कोण देतं? हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश, आणि ते नसल तर न्यायाधीश हायकोर्टातील अन्य एखादा वरिष्ठ जो वयाने ज्येष्ठ असेल अशा एखाद्या न्यायाधीशाकडून राज्यपाल पदांना शपथ किंवा राज्यपालांना शपथ दिली जाते. आणि ते राज्यघटनेतील कलम किती एक कलम 159 नुसार राज्यपालांना शपथ दिलेली जाते किंवा दिली गेली जाते. त्याच्या पुढे पहा राज्यपाल पदाविषयी आणखी काय माहिती पाहू. हा, राज्यपालाची सत्ता व कार्य. राज्यपालाची सत्ता आणि कार्य, कार्य काय करतात पहा. राज्यातील कार्यकारी प्रमुख म्हणून राज्यपाल ओळखला जातो आणि वास्तविक सत्ता प्रमुख कोण असतो? सीएम म्हणजेच मुख्यमंत्री हा वास्तविक प्रमुख असतो. मात्र नामधारी किंवा कार्यकारी प्रमुख कोण असतो? राष्ट्रपती असतो. राज्य विधानसभेला बोलावणे, स्थगित करणे व विसर्जित करणे हे राज्यपालाचे अधिकार आहेत. काय करणे? राज्यसभेला बोलावणे, स्थगित करणे आणि विसर्जित करणे. एखादा पक्ष किंवा एखादी सत्ता बहुमतात न राहिल्यास तशी लेखी किंवा ते राष्ट्रपतीला कळवणे हे मुख्यमंत्र्याचं सॉरी राज्यपालाचं मुख्य कार्य आहे. त्यानंतर मुख्यमंत्री व इतर मंत्र्याची नियुक्ती कलम 163-64 मध्ये हे सांगितलेलं आहे. त्यानंतर अध्यादेश जारी करणे कलम 213 मध्ये अध्यादेश म्हणजेच काय, अधिवेशनाच्या दरम्यान दोन अधिवेशनाच्या दरम्यान जास्त काळ झाला तर अध्यादेश काढण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्यपालाला आहे. राज्याचा अर्थसंकल्पाला मान्यता देणे, अर्थसंकल्प कोण मानतो? राज्याचा अर्थमंत्री मानतो, पण त्याला मान्यता देण्याचं काम अर्थसंकल्पानं कोण करतं? राज्यपाल करतात. केंद्र सरकारकडे अहवाल पाठवणे, जर स्थानिक सरकार किंवा राज्य सरकार हे बहुमतात आहे की नाही किंवा केंद्राचे आदेश पाळत नसेल तर केंद्राकडे अहवाल पाठवण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्यपालांना आहे. त्याच्यानंतर पहा राज्यपाल पदाविषयी आणखी काही सांगता येईल का? हा, राज्यपाल पदाची काही विशेष अधिकार आहेत, काही राज्यपालांना विशेष अधिकार आहेत. अनुसूचित जाती व अनुसूचित क्षेत्रे व आदिवासी भागाशी, म्हणजेच हे अनुसूचित क्षेत्रे SC आणि ST भागाशी संबंधित विशेष जबाबदाऱ्या पंचम अनुसूची म्हणजे नाही का भारताच्या पाचव्या अनुसूचीमध्ये, कोणत्या पाचव्या अनुसूचीमध्ये जे राज्य दिलेले आहेत ATM square, पहा हे म्हणजे आसाम, टी म्हणजे त्रिपुरा, शॉर्ट फॉर्म येतो ATM square, M म्हणजे मिझोराम, दुसरा M म्हणजे स्क्वेअर म्हणजे मेघालय. या राज्यातील राज्यपालांना विशेष काही अधिकार देण्यात आलेले आहेत आणि ते विशेष अधिकार आहेत. काही कायदे राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवण्याचा पण अधिकार कुणाला आहे? राज्यपालांना आहे. अशा प्रकारे पहा आणखीन राज्यपालाविषयी काही माहिती पाहू. राज्यपाल प्रतिनिधिक स्वरूप पहा, राज्यपाल हा राज्यातील संविधानिक प्रमुख असतो, पण खऱ्या अर्थाने तो सत्ता कोणाची असती? मुख्यमंत्र्याची असती आणि मुख्यमंत्री व मंत्रिमंडळाची असते. राज्यपाल राष्ट्रपतीचे प्रतिनिधित्व करतो. केंद्रातील राष्ट्रपती या केंद्राचं प्रतिनिधित्व, राष्ट्रपतीचं प्रतिनिधित्व कोण करतो? राज्यपाल राज्यात करत असतो. त्याच्या पुढे पहा राज्यपालाविषयी आणखी काही. अशा प्रकारे आपण महाराष्ट्राचे जे नवे राज्यपाल आचार्य देवव्रत यांची शपथविधी सोहळा झाला त्या राष्ट्रपतीच्या पदाविषयी, संविधानिक पदाविषयी आणि आचार्य देवव्रत यांच्याविषयी जी माहिती पाहिली ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच कोणत्या तरी परीक्षेच्या माध्यमात कोणता तरी प्रश्न 1-2 मार्काचा का होईना आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून काहीतरी फायदा होईल अशी अपेक्षा बाळगूया. धन्यवाद. Thank you.